नमस्कार मित्रांनो, प्रश्न असा आहे की सोरायसिसच्या तणावाचे नियंत्रण कसे करावे? साधारणतः असं म्हटलं जातं की सोरायसिसचं जे कारण आहे, ट्रिगर फॅक्टर आहे, हे तणाव आहे आणि त्याचा रिझल्ट, परिणामही तणाव आहे. कारण ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला असं कळतो तणावामुळे सोरायसिस झाला की हा जो आजार आहे हा आयुष्यभर राहणारा आजार आहे, दीर्घकाळ आहे, हा दुरुस्त होणार नाही, हा केवळ नियंत्रणात राहू शकतो, त्यावेळेला त्याला वेगळा तणाव येतो. जरी त्याने होमिओपॅथिक औषधं घेतली तरी देखील त्याला काही काळपर्यंत कमीत कमी एक ते तीन वर्ष औषधं घ्यावी लागणार आहेत आणि जोपर्यंत तो औषधं घेतो आहे तोपर्यंत त्याला त्याच्या दैनंदिन जे व्यवहार आहे ते ठेवावे लागणार आहे आणि सोरायसिस पूर्ण दुरुस्त होण्यासाठी म्हणून काही काळ जाणार आहेत. तर दरम्यानच्या काळात त्याने त्याच्या तणावांचं नियंत्रण कसं करायचं हा एक खूप मोठा प्रश्न रुग्णांकडे असतो. तर ह्याच्यासाठी कसं करायचं याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा की जर आपल्याला सोरायसिस आहे हे ज्या दिवशी कळेल त्या दिवशी पहिल्यांदा सोरायसिसबद्दल माहिती घ्या. सोरायसिस म्हणजे काय, सोरायसिस कशामुळे होतो, सोरायसिसचे ट्रिगर फॅक्टर्स काय, सोरायसिस नियंत्रणात काय येतो, सोरायसिसचे कुठले उपचार आहेत, कुठल्या उपचाराचे काय परिणाम आहेत, त्यानुसार पहिल्यांदा आपण आपला उपचार निवडा. आपल्याला पहिल्यांदा कुठला उपचार घ्यायचा आहे, नंतर कुठला घ्यायचा आहे, नंतर कुठला घ्यायचा आहे. तुम्हाला समजा सोरायसिस कळलं आणि दोन दोन महिन्यामध्ये आपलं लग्न आहे आणि तुम्ही मला म्हटलं होमिओपॅथीमध्ये मला दोन महिन्यात पूर्ण दुरुस्त करा, शक्य नाही. त्याला तात्पुरता जर आपल्याला काही करायचं असेल, तात्पुरता आपल्याला एक मॉडर्न सायन्सचा उपाय घ्यायचा आहे. सोरायसिस जो दृश्य सोरायसिस तो नाहीसा करायचा आहे, आपलं काम आपण करायचं आहे, लग्न झालं काय झालं जे काही इम्पॉर्टंट असेल त्याच्यानंतर आपण होमिओपॅथिक उपचार जर घेणार असाल तर ही मनाची तयारी ठेवायची की किमान एक ते तीन वर्ष आपल्याला उपचार घ्यावा लागणार आहेत. या उपचाराच्या दरम्यान आपल्याला सोरायसिस आहे हे आपण मान्य करायचं आहे, ॲक्सेप्ट करायचं आहे आणि मला सोरायसिस हे लोकांना सांगायचं आहे, कारण सोरायसिस हा संसर्गजन्य आजार नाही हे पण लोकांना सांगायचं आहे. अर्थात त्या दरम्यान आपली मानसिक अवस्था पण चांगली ठेवायची. ती चांगली ठेवण्याकरता काय करायचं तर मी जसं पहिल्यांदा सांगितलं, सोरायसिसविषयी सोरायसिसविषयी माहिती घ्या. जी माहिती आपल्याला मिळाली ती आपल्या मित्रांना सांगा, सगळ्यांना सांगा. मला ज्यांनी ज्यांनी सांगितलं त्यांना खोटं बोलू नका की मला सोरायसिस आहे आणि सोरायसिस संसर्गजन्य नाही आहे. तुमची जी खरी मित्र आहेत ती तुमच्यासोबत राहतील, जी खोटी मित्र ती सोडून जातील आणि ते बरोबरच आहे. त्याच्यानंतर तुम्ही एकटे राहू नका. तुमचे प्रश्न तुम्ही डॉक्टरांशी बोला, तुमच्या फॅमिलीशी बोला, मित्रांशी बोला. हे बोलल्यानंतर तुमचा तणाव कमी होणार आहे. जेवढी ही गोष्ट तुम्ही सिक्रेट ठेवणार, तेवढा तुमचा तणाव, तुमची भीती वाढणार आहे. जरी तुम्ही एखाद्या व्यक्तीला सांगितलं की मला ॲलर्जी आहे, कदाचित त्याला कळलं असेल की त्याला सोरायसिस आहे, तो तुम्हाला सांगणार नाही, पण तुमच्याकडे नेहमी तुमच्याविषयीची विश्वासार्हता कमी होणार आहे, तुमच्याकडे शंकेने बघणार आहे आणि तेच तुम्हाला खरं दुःख आहे. या उलट आपण प्रामाणिकपणे सांगितलं मला सोरायसिस आहे, तर तुम्ही सोरायसिसचे ॲम्बॅसिडर व्हा, सोरायसिसविषयी जनजागृती करा, याच्याने आपला सोरायसिसचा तणाव कमी होणार आहे. त्यानंतर सोरायसिस नियंत्रणासाठी जो आहार आहे, जी व्यसनं टाळायची, ज्या सवयी बदलवायच्या आहेत त्या बदलवा, त्याच्याने तुम्ही त्वरित दुरुस्त होऊ शकणार. पण तणावाखाली येऊन जर आपण एखाद्या मद्य किंवा स्मोकिंग या सवयी, वाईट सवयींच्या आहारी जात असाल, एकटे राहत असाल, तर त्याच्याने तुमचा तणाव वाढणार आहे, सोरायसिस दुरुस्त होण्यासाठी कठीण होणार आहे. त्यामुळे सोरायसिसच्या तणावमुक्तीसाठी आपण या गोष्टी जर आपण निश्चित केल्यात तर आपल्याला फायदा होईल. धन्यवाद.